त्यांना या ठिकाणी जोर दिले सोमदेव माता प्रसन्न घोडेवले खालापूर
चला
आणि अल्ताफबाई नजनच्यावरून कॉमेंट्रीला दोनशे रुपयाचे बक्षीस आले. धन्यवाद.
त्याला शरणार्थ प्रसन्न हनुमान शेठ पिंगले घोडीवली आपली गाडी जमली बिंजराव. तसं कालिंद्रवाले दोघे पावते घ्या, दोघे जाऊ त्या गाड्या पाहिजे हो. आणि बाबूराव घोडीवली आपण पिंगलेच्या गाड्या जाते.
गाडी आली बघा बिंदोरचे कृपया लक्ष द्या.
गाडी आली पाहिजे हो.
सुंदर गड्यामध्ये सुंदर लढत आहे. इकडे प्रधान बघा, तिकडे बच्चे कशी लढत आहे बघा.
बिंजरचे.
सुंदर गाडी पळते तिकडे साजन ड्रायव्हर आहे, इकडे देखील सुंदर गाडी पळते लढत आणि निर्वाद वर्चस्व बच्चाच.
आणि आता आले शर्यतीमध्ये उजवी शर्यत. धन्यवाद.
सुंदर गाडी पळाली बघा. जय सप्रभा प्रसन्न खाऱ्याचा पाडा संतोष शेठ खाडे खाऱ्याचा पाडा यांचा बच्चा भिंजोरच्या गुलाचा मानकरी आपलं अभिनंदन. मैत्रीपूर्ण शर्यत बघा,
चला जमलेल्या गाड्या खाली जाऊ द्या सर्व.
ही मैत्रीपूर्ण शर्यत झाली. अशी शर्ती करा मैत्रीपूर्ण.